अमरावतीवरून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या 9 जणांना पुण्यात भरधाव डंपरने चिरडले आहे. पुण्यात काम शोधण्यासाठी आले, डोक्यावर छत नाही, खिशात पैसे नाही, त्यामुळे रात्र फुटपाथवर काढण्याचा विचार केला, पण भरधाव वेगाने आलेल्या डंपरने एक सलग 9 जणांना चिरडले. यामध्ये 2 चिमुकल्या बाळांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात काल रात्री एका भरधाव डंपरने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडले. त्यात 2 चिमुरड्यांचा आणि एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला, तर 6 जण जखमी झाले आहेत. अमरावतीवरून पुण्यात कामासाठी आलेल्या कामगारांना चिरडले आहे. 9 जणांना चिरडणाऱ्या आरोपी डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गजानन तोटे असं डंपर चालकाचे नाव असून चालक भरधाव वेगात डंपर चालवत होता. तीव्र उतार असल्याने त्याच्या गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि वाहन थेट फुटपाथवर गेल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत 2 निष्पाप चिमुकल्यांना आपला जीव गमवावा लागला आहे. पुण्यातील ह्या घटनेत 6 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डंपर चालक हा मद्यधुंद अवस्थेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अमरावतीवरून एकूण 12 जण पुण्यात कामासाठी आले होते. त्यातील 9 जणांना डंपर चालकाने चिरडले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी डंपर चालकाला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे.